मोरया. चला आता गाडी निघेल.
माझ्या शेजारी देऊळ बांधावा, देऊळ बांधा शंकराचा, देऊळ बांधा शंकराचा.
वर बघतोय आता आपण या ठिकाणी. आणि या ठिकाणी आमचे बंधू सुद्धा आले आहेत लग्नासाठी. पुलाव राईस आणि डाळ, गुलाबजाम. हो का भाऊ, नमस्कार. हा मोठं भाव आहे. हाय नमस्कार, मी संतोष नेवरेकर, आठवणी कोकणातील आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे lagna sohala आणि आज आपण कोकणातील lagna sohala पाहणार आहोत. आपण इथून आता लांजे गावात जाणार आहोत, लांजामध्ये, आणि आज आपण लग्न पाहणार आहोत. आज 22 तारीख. आणि मागील जर आपले व्हिडिओ पाहिला नसाल साखरपुड्याचे व हळदीचे तर नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि बघू शकता गाड्या आल्या आहेत, दोन गाड्या आहेत आणि आपली मंडळी निघायची तयारी झालेली आहे, बघू शकता. यो प्रणाली हाय. आणि बारकी ताई, पियुष, नाना आणि अमित. हा, नवरदेव, नवरदेव बघलास स्वयं बघून घ्यावा. हा लग्ना केव्हा? 2 मेला. शुभम, काकू. चला आता आपण गाडीत बसून जाऊया. चला गाडीत बसूया. देवांश हाय. आणि देवांश बघा गॉगल वगैरे टोपी वगैरे घालून. भूमी, भूमी हाय, भूमी हाय कर, हाय कर.
मुलीच्या लग्नासाठी चाललोय. तुम्ही पुढे मी मागून, कुठलंही विघ्न असले तरी बाजूला करा आणि प्रवास आमचा सुखकर होऊन.
मोरया. चला आता गाडी निघेल. सकाळचे 8:30 वाजले, पाहू शकता.
हा त्याच्या अमर बरोबर.
वर्षा, ओ वर्षा, हा काकू,
हाय.
हा, चंद्र कुठे गेला?
गाडी निघाली, बघू शकता तुम्ही मंडळी. होय.
आपण इथं काय बी करू शकता हो.
तुला कुंकू
याच्यात किती माणसं बसले ते हिशोब झाला सांगायचा आहे.
माझ्या शेजारी देऊळ बांधावा, देऊळ बांधा शंकराचा, देऊळ बांधा शंकराचा.
माडीच्या गो पाठी मागे, माडीच्या गो पाठी मागे, मळा फुलेला गुलाबाचा, मळा फुलेला गुलाबाचा.
आणि या ठिकाणी आता आलोय आपण श्री पाटीदार भवन हॉल लांजा. आणि हे समोर आहे हॉल, आतमध्ये जाऊन बघूया. आणि ह्या ठिकाणी खाली जेवणाची व्यवस्था केलेली आहे, पाहू शकता. आपल्याला वरती जायचं आहे. हे बघा आपली मंडळी आहे. आपण आलोय वरती ह्या ठिकाणी. हे बघा, आणि आमची मंडळी या ठिकाणी बसलेली. बाबू पप्पा आत्ता येईल.
इकडे चाल.
मंगलं शुभमंगल अस्तु दीर्घकौकवाटपटले वक्षस्थले कौस्तुभम् नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणोकरे कङ्कणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितां कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टो विजयते कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलं. रामाय तस्मै नमः. रामान्यातिपरायणं वरदं राम सदा तोष्म्यं रामे तीर्थमय सदा भवतु मे. कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलं. आदि लग्नवटी समीपनवरा हे गोनिया वाघरा तुयोक्ते बहुकल्पपूजनकरा अंतःकरणा तुमचा दोष करणे लोके कलाविमुखी स्वातंत्र्ये बहुकल्पदान करता कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलं. देव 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 विद्यावनं सर्वानंद देव लक्ष्मीपते ते श्रीं स्वामी सुमुहूर्त.
दोन्ही नेवरेकर आणि लांजेकरकडून निरोप आलेला आहे, लग्न लागलेलं आहे, भोजनाची वेळ झाली, त्यांनी भोजनाचा स्वाद घेऊन पुन्हा वरती यायचं आहे. धन्यवाद.
हा आहे, बरी आहेस ना? आणि पल्लू पण आली आहे. बाय. भेटले ते मगाशी. आणि आई बघा, आई या ठिकाणी बसली आहे. कधी आलीस? आमची गाडी जरा बंद पडली होती. हो घ्या. <laughs> आणि या ठिकाणी आमचे बंधू सुद्धा आले आहेत लग्नासाठी. लग्नासाठी बंधू आले आहेत. वर बघतोय आता आपण या ठिकाणी. आणि आपण खाली आलो या ठिकाणी. हाय, बरे आहेत ना ज्ञानू? जेवलात? मंडळी जेवायला बसले. पप्पा जेवलात काय? जेवलात? कुठे आई आणि मंडळी या ठिकाणी जेवायला बसले, पाहू शकता तुम्ही. जेवलं ना? आता जेवणार. आणि आमची मंडळी या ठिकाणी जेवायला बसली आहे. आहे काय काय जेवण?
पुरी आहे, भाजी आहे बटाट्याची, चावल राईस आहे, डाळ भात, भजी, पापड, कोशिंबीर,
सोलकढी. बघा आई देवान हाय जेवतोय. गुलाबजाम पापड खातोय.
मंडळी जेवायला बसली आहे. भाऊजी जेवायला बसलाय. जेवलात? <laughs> या या. हा जेवण झालं. हा ओम जेवला? अरे वा, ओम जेवला. दादा वहिनी. हा. आणि या ठिकाणी जेवणाचा मेनू आहे. पापड आहे, लोणचं आहे, सलाड आहे, खाऊ शकता. भजी आहे या ठिकाणी, पुरी आहे, बटाट्याची भाजी आहे, हा चना उसळ आहे, राईस आहे, पुलाव राईस आणि डाळ, गुलाबजाम आणि सोलकढी आहे. हा मटका आहे. तुम्ही पण या जेवायला.
या आमच्या छोट्या किटी पाय नायरा.
नायरा, वा नायरा पण आली.
हा, कोल्हापूर मधून उपस्थित राहिल्यात लग्नासाठी विशेष.
छान. आणि पुण्याचे आई वडील आले नाही.
आई वडील हा भाऊ.
बरीच मंडळी या ठिकाणी आपल्याला लग्नाला आलेली आहे, पाहुणे मंडळी. जेवण झालंय आता. आणि ज्ञानू आलाय, बघू शकता, दादा आलाय या ठिकाणी लग्नाला, आपली मंडळी. हा
छोटा डॉन, मोठा डॉन.
भाऊ हाय. अरे वा, छान छान, एक नंबर,
आठवणी कोकणातील सबस्क्राईब करा.
धन्यवाद. सो आज आपण या ठिकाणी लांजे गावामध्ये येऊन लग्न सोहळा देखील पाहिलेला आहे. मागील जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसाल साखरपुडा व हळदीचे, ते देखील व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे. आज आपण मयूर आणि स्वप्नाली लग्न सोहळा या ठिकाणी पाहिलेला आहे कोकणातील लांजे गावामध्ये. हा लग्न सोहळा देखील संपन्न झालेला आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.